नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रावणातले उपवास आणि सणवार तसेच गौरी गणपती असल्यामुळे सारखे गोडाचे पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा आला असेल, त्यामुळे तोंडाला चव आणणारी अशी झणझणीत मोदकाची आमटी बनवूया. त्याकरता आधी आपण मोदकाला लागणारी पारी आहे ती बनवून घेऊ. त्यासाठी इथे दोन वाटी बेसन, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, हळद घालायची, लाल मिरची पावडर चवीनुसार आणि हातावर रगडून थोडा ओवा घालायचा, हिंग घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन चमचे तेल घालून सर्व पीठ एकत्र करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. बेसन पीठ भिजवायला पाणी जास्त लागत नाही. बेसन पीठ आपण आधीच चाळून घेतलेलं होतं. तर पीठ घातल्यामुळे त्याला चिरा पडत नाही. अशा प्रकारे पाणी घालत आपण याला मळून घेणार आहोत. आता छान घट्ट गोळा तयार झालेला आहे. त्याला थोडं तेल लावायचं, झाकून ठेवायचं. आता बनवूया मोदकाला लागणारे सारण. पाऊण वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खसखस आणि एक वाटी तीळ आपण भाजून घेतलेले आहेत. इथे सुक्या खोबऱ्याऐवजी आपण ओलं खोबरं घेणार आहोत. त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. ते आता पॅनमध्ये तेल टाकून छान खरपूस भाजून घ्यायचे. ओलं खोबरंसुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवलेलं आहे. थंड होईस्तोवर आपण ग्रेव्हीला लागणारे सुद्धा वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे ओलं खोबरं आणि कांदा त्याच पॅनमध्ये तेल टाकून चांगलं भाजून घेतलेलं आहे. कांदा चांगला लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा. भाजून झालेला आहे, थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण शेंगदाणे, खसखस, तीळ, त्यामध्ये जिरं घ्यायचं, दहा बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या, सहा सात मिरच्या घ्यायच्या, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे जाडसर वाटून झालेलं आहे. आता ते काढून घ्यायचं आणि त्यामध्ये भाजलेलं ओलं खोबरंसुद्धा वाटून घ्यायचं. दोन्ही मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ग्रेव्हीसाठी भाजलेलं साहित्यसुद्धा थंड झालेलं आहे. ते सुद्धा आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि छान पेस्ट करून घ्यायची. आता मोदकाच्या सारणामध्ये धने पावडर, हळद, थोडा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि हलक्या हाताने सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. अशा प्रकारे हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता मळून घेतलेला जो गोळा होता आपला, त्याला छान तेलाचा हात लावून एकजीव करून घ्यायचे आणि त्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे. फार लहान नाही आणि फार मोठी नाही अशी आपण याची पुरीप्रमाणे लाटून घेतलेली आहे आणि फार पातळ नाही करायची. आणि त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आणि हा मोदक छान जोडून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व मोदक आपण तयार करून घ्यायचे आहेत. मस्त इटुकले पिटुकले मोदक तयार होतात.
अगदी छोटासा सुंदर मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण वेगळ्या प्रकारचा एक मोदक तयार करू. त्यासाठी आपण एक गोल पुरीसारखी लाटून त्याला एका झाकणाने किंवा वाटीने कापून गोल आकार काढून घेतलेला आहे. अशा प्रकारचे आपण काही बनवलेले आहेत. तर हा गोल लाटून तयार झालेला आहे. त्याला आता सुरीने पाच ठिकाणी काप करायचे आहेत. मधोमध सारण ठेवायचं. जिथून कापलेलं आहे ते भाग जोडून घ्यायचे आणि मध्ये जी जागा आहे ते संपूर्ण पाचही ठिकाणी आपण मध्ये जोडून घ्यायचे आहे. कापलेला भाग बाहेरून आलेला आहे. आता मध्ये असं संपूर्ण जोडून झाल्यानंतर जो वरती आकार राहतो त्याला असं बोटाच्या चिमटीने दाबून त्याला असा पाकळीसारखा आकार द्यायचा आणि जोडून घ्यायचं. अशा प्रकारे जास्वंदीच्या फुलाचा याला आकार आलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे गोड मोदकसुद्धा करू शकता. अशा प्रकारे हा एक वेगळा मोदक तयार केलेला आहे आणि बाकीचे सर्व मी साधे बनवलेले आहेत. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे आपले छान इटुकले पिटुकले मोदक मस्त तयार झालेले आहेत. हे तुम्ही वाफवून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट आपल्या रस्सा भाजीत सोडून शिजवून घेऊ शकता. तर आता आपण बनवूया याची लागणारी ग्रेव्ही. आपलं वाटण तयारच आहे. तेलसुद्धा तापलेलं आहे. जिरे मोहरी घालून झालेली आहे. आता वाटण घालायचं. आता त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची. आता हे वाटण छान परतून घ्यायचं. आता याला लागणार आहे आपल्याला लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला, हळद आणि धणे पावडर. आता हे मसाले घालून आपण हा मसाला छान परतून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते विसळून यामध्ये घालायचं आणि हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता त्याचा रंगसुद्धा छान बदललेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण पाणी घातलेलं आहे, ते पाणीसुद्धा चांगलं आटून गेलेलं आहे. अशा प्रकारे हा मसाला भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता गरम पाणी सोडायचं. आता ह्याचा रस्सा थोडा पातळच ठेवायचा, कारण आपल्याला मोदक यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजवल्यानंतर ही ग्रेव्ही थोडी दाटसर होईल म्हणून आपल्याला थोडं पातळच ठेवायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये एक एक मोदक सोडून घेऊ. मोदक शिजल्यानंतर वरती येतील, म्हणजे आपले मोदक चांगले शिजलेले आहेत. आता टाकल्यानंतर ते उलटेच होतात, कारण त्याला वजन असतं खालच्या बाजूने, म्हणून ते उलटे पडतात. आता जसे जसे शिजतील तसे तसे ते वरती येतील. अशा प्रकारे आपले मोदक यामध्ये सोडून झालेले आहेत. आता याला चांगलं झाकण ठेवून मंद आचेवर दोन तीन मिनिट शिजू द्यायचं. फार वेळ लागत नाही शिजायला.
अगदी ताबडतोब तयार होते ही भाजी, खायला खूप अप्रतिम लागते. ज्वारी बाजरीची भाकरी असो किंवा गरमागरम भातासोबत तुम्ही ह्या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. आता यावरती थोडं झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर शिजू द्यायचं. वरती छान तवंगसुद्धा आलेला आहे. आता दोन मिनिटांनीच आपण झाकण उघडून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले टम्म फुगलेले मोदक वरती आलेले आहेत. वरून थोडी कोथिंबीर घालायची. आता हेच सारण वापरून तुम्ही पुंगळीची भाजीसुद्धा बनवू शकता. आता भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. अशा प्रकारे आपली झणझणीत मोदकाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मोदक फोडल्यानंतर आतमध्ये किती छान सारण आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.